सर्वप्रथम सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. जे जे जय भीम वीर नायक ह्या नामांतराच्या चळवळीमध्ये शहीद झाले, त्या सर्व शहीद बांधवांना विनम्र अभिवादन. आज ह्या देशामध्ये लोकशाही धोक्यामध्ये आहे. या देशामध्ये RSS असेल, भाजप असेल, हे या देशामध्ये लोकशाही नांदली नाही पाहिजे म्हणून या देशामध्ये या ठिकाणी EVM machine आलेली आहे आणि EVM मशीनच्या माध्यमातून ज्या बाबासाहेबांनी 2 वर्ष 11 महिने 17 दिवस हे संविधान लिहिलं, या संविधानाच्या माध्यमातून देशातल्या तमाम माणसाला अधिकार हक्क दिले आणि हे अधिकार हक्क हा देशामध्ये, हे अधिकार हक्क या देशामधून नेस्तनाबूत व्हायचं काम EVM machine करत आहेत. म्हणून बांधवांनो, जागे व्हा. घरात गांडू म्हणून बसण्यापेक्षा, घरात मारण्यापेक्षा चळवळीसाठी कधी बी आपण रस्त्यावर आलं पाहिजे. आणि ज्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, ते संविधान लिहिलं या देशातल्या माणसासाठी संविधान लिहिलं पाहिजे, लिहिलेलं आहे. आणि ह्या देशामध्ये लोकशाही जिवंत ठेवायची असेल, या देशामध्ये संविधान जिवंत ठेवायचं असेल, तुम्हाला माणसावानी जर राहायचं असेल, तर ह्या देशामध्ये जी मनुवादानी या RSSने आणलेली जी EVM machine आहे, या मशीन हटवल्याशिवाय या देशामध्ये लोकशाही जिवंत राहणार नाही. आणि
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
गावागाव पातळीपासून ते देश पातळीवर मतदान बॅलेट पेपरवर झालं पाहिजे. आणि या देशामध्ये EVM मशीनच्या विरोधामध्ये या देशातल्या समूहासाठी कोण लढणार आहे, तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर. या देशातल्या समूह वंचितासाठी लढणारा एकमेव नेता या देशामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत. म्हणून त्या बाबासाहेबांनी 18 पगड जाती धर्माच्या माणसाला न्याय द्यायचं काम संविधानातून केलेलं आहे, तर ते बाळासाहेब आंबेडकर सुद्धा याच विचारावर या देशातल्या तमाम माणसासाठी EVM machine हटली पाहिजे, बॅलेट पेपर मतदान झालं पाहिजे आणि देशातल्या तमाम माणसाला, वंचिताला न्यायचं द्यायचं काम जर कोण करीत असेल या देशामध्ये, तर आदरणीय बाळासाहेब करत आहेत. आणि आपण सर्वांनी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत राहिलं पाहिजे आणि आदरणीय बाळासाहेबांचे हात बळकट केले पाहिजे. त्याच पद्धतीनं भीमा कोरेगाव इथला लढा असेल, भीमा कोरेगाव इथला लढा असेल, या हे जो आमचा विजयस्तंभ आहे, तो थंब अतिक्रमणामध्ये त्या ठिकाणी दादाभाऊ अभंग लढत आहेत, त्यांना सुद्धा साथ दिली पाहिजे आणि बाळासाहेबांचे हात बळकट करूया आणि बळकट करूया आणि देशामध्ये लोकशाही जिवंत ठेवूया. या ठिकाणी मी एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान. नमो बुद्धाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.